हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगर शहरातील कांद्याचे व्यापारी शोएब आणि समीर अनवर सय्यद हे दोघे भाऊ आपल्या कारनं निप्ती कांदा मार्केटला जात असताना केडगाव बायपास येथे मागून आलेल्या व्यक्तींनी त्यांच्यासमोर कार आडवी लावली, तर दुचाकीवर आलेल्या दोघांनी अशा 6 व्यक्तींनी मिळून त्यांना मारहाण केली आणि त्यांच्याकडील 50 लाख रुपये लुटून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेनं विविध पथकं तयार केली, तर या गुन्ह्यामध्ये 10 जणांचा सहभाग असल्याचं आढळून आलं असून राहुरी येथील सुनील छबुमाळी, अक्षय बाचकर, मयूर गायकवाड, मनोज शिरसाट आणि नगर येथील मुबारक अत्तार अशा 5 जणांना स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलंय, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे दिनेश आहेर यांनी दिली आहे.
अहमदनगर शहरातील कांद्याचे व्यापारी शोएब अनवर सय्यद व समीर अनवर सय्यद हे दोघं भाऊ आपल्या कारने माळीवाडा येथून मार्केट यार्डकडे जात असताना केडगाव बायपासला त्यांना मागून स्विफ्ट कारमधून आलेल्या इसमांनी त्यांच्यासमोर कार आडवी लावली. त्यानंतर कार थांबल्यानंतर दोन इसम मोटरसायकलवरती आले. अशा 6 इसमांनी त्यांची गाडी अडवून त्यांना मारहाण करून त्यांच्याकडनं 50 लाख रुपये रोख अशी रक्कम लुटून नेल्याची घटना घडली होती. घटना व्यापाऱ्यासंदर्भात असल्याने व गंभीर स्वरूपाची असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांतजी खैरे सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली होती आणि भेट देऊन घटनास्थळाचं निरीक्षण करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao व स्टाफने गुन्ह्याची फिर्यादीला विचारपूस करून आणि पद्धत समजून घेऊन CCTV footage तसेच इतर तांत्रिक मदत घेऊन घटनास्थळावरून जे तांत्रिक पुरावे मिळाले त्या आधारे आरोपीची ओळख पटवण्यात यश प्राप्त केलेलं होतं. या गुन्ह्यामध्ये एकूण 10 जणांचा सहभाग आढळून आलेला आहे. त्यापैकी राहुरी येथील सुनील छबू माळी, अक्षय बाचकर, मयूर गायकवाड, मनोज शिरसाट आणि नगर येथील मुबारक अत्तार अशा 5 जणांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडनं साधारण 20,50,000 रुपये रोख रक्कम ही हस्तगत करण्यात आलेली आहे. सदरचा गुन्हा जर बघितला तर यातील मार्केट यार्डमध्ये जे हमाल काम करतात त्यातील 3 हमालांचा याच्यामध्ये सहभाग आढळून आलेला आहे.
व्यापाऱ्यांनी आपल्याकडे काम करणारे जे इसम आहे त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवणं, तसेच आपण कॅश मोठ्या प्रमाणात जेव्हा घेऊन जातो त्यावेळेस सजगता बाळगणं हे आवश्यक आहे व तसं काही संशयास्पद वाटलं तर पोलिसांना डायल 112 यावरती माहिती कळवणे आवश्यक आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.